मंडळी, कांदे नवमी जवळ आलेली आहे, त्या निमित्तानं आपण आज कांद्याची भाजी कशी करायची हा व्हिडिओ बघणार आहोत. आता कांदे नवमी म्हटलं तर फार तर कांदा पुरी किंवा कांदा भजी आपण करतोच, पण ही जरा वेगळी हटके स्टाईलची भाजी नक्की करून बघा. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा पुरीबरोबर ही भाजी मस्त लागते आणि करायला खूप सोपी, कमी साहित्यामध्ये होणारी अशी ही भाजी आहे. चला मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता या कांद्याच्या भाजीसाठी हे असे छोटे छोटे कांदे लागणार आहेत. भाजीवाल्याकडे सहज मिळतात. सांबारवाले कांदे म्हणा ते तुम्हाला देतील, किंवा केरळा स्टोअर असतं त्यामध्ये हे असे कांदे सहज मिळतात. हे असे कांदे आपण घेतलेले आहेत, त्याची सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता प्रथम आपल्याला हे कांदे परतून शिजवून घ्यायचेत. त्यासाठी मी कढईमध्ये एक दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता यामध्ये आपण हे सगळे कांदे घालूया. हे कांदे शिजले की कमी होतात, त्या अंदाजाने आपण कांदे घेऊ. इथं मी साधारण दोन मोठ्या वाट्या बारीक कांदे घेतलेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये, नुसत्या तेलामध्ये परतून शिजवून घ्यायचे आहेत. कांदे तेलामध्ये परतले, त्याच्यावर झाकण ठेवून गॅस लो फ्लेमवर ठेवून मी शिजवत ठेवले. तोपर्यंत आपण एक वाटण करूया. यासाठी आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे. ओल्या खोबऱ्याचा चव एक वाटी घेतलाय. आता दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे धनेपूड, ती अर्धी वाटी घेतली. त्याचा छान सुगंध ह्या भाजीला येतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, गरम मसाला घेतलेला आहे. हा घरगुती गरम मसाला आहे, ह्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आणि आपल्या आवडीनुसार लाल तिखट घ्यायचे. हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालून याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपली एकदम बारीक फाईन अशी पेस्ट तयार झाली. आता बघू आपण कांदे शिजलेत का. हे बघा, इथं आपले कांदे थोडे शिजायचेत. परत एकदा झाकण ठेवून मी एक वाफ येऊन देते. आता बघा, इथं कांदे व्यवस्थित शिजलेले आहेत. असेच मी अधूनमधून कांदे परतून घेतलेले आहेत. आता इथं बघा, कांदे एकदम मऊ झालेत, त्याचा रंग बदललाय आणि हे शिजलेले आहेत. आता आपण ते बाजूला काढून घेऊ आणि भाजी करायला सुरुवात करू. आता ज्या कढईत मी कांदे परतले त्याच कढईत मी पुन्हा एकदा दोन चमचे तेल घालते. तेल गरम झालं की त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर ह्याच्यामध्ये हळद आणि थोडंसं हिंग घालायचंय. हळद आणि हिंग घातल्यानंतर आपण जी ग्रेव्ही केलेली आहे ती ग्रेव्ही यामध्ये घातलेली आहे. ओले खोबरे आणि धन्याची ही ग्रेव्ही चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. आता मिक्सरमध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून ते निपटून मी ह्यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला मात्र गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून चांगलं तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही परतायची. हे बघा, इथं आपली ग्रेव्ही परतून झाली. साधारण चार ते पाच मिनिटं मला लागलेली आहेत. चांगली दाटसर अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण परतून ठेवलेले कांदे आहेत ते या ग्रेव्हीमध्ये घालूया.
आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण मिश्रण परतून घेतलंय. आता आपण एकीकडं गरम पाणी करायला ठेवलं आहे, ते गरम पाणी आपण ह्याच्यात घालायचंय. गरज असेल तसं गरम पाणी आपण यामध्ये घालूया. हे बघा, इथं आपलं गरम पाणी घालून झालेलं आहे. साधारण इतपत पातळ आपली ही भाजी झाली पाहिजे. एक पाच मिनिटं उकळल्यानंतर ही भाजी पुन्हा आळून येते. तयार केलेल्या ग्रेव्हीला ओल्या खोबऱ्यामुळे छान चव येते आणि धण्यामुळे खूप छान सुगंध येतो. सगळ्यात शेवटी यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा. एक दोन मिनिटं भाजी उकळली की आपली ही कांद्याची मस्त अशी भाजी तयार झाली. बघा, अगदी कमी साहित्यामध्ये सोप्या पद्धतीने ही भाजी तयार होते आणि चवीला तेवढीच छान होते. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, अगदी पुरीबरोबर सुद्धा ही भाजी खूप छान लागते. मग मंडळी, कांदे नवमीला ही कांद्याची भजी नक्की करून बघा आणि तुम्ही कांदे नवमी साजरी करता की नाही ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि मंडळी स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक recipe सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.